धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आजपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात. शिक्षण विभागाच्या वतीने कॉपीमुक्त परीक्षा करण्यासाठी प्रयत्न. 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होत आहे. धुळे जिल्ह्यातील 46 केंद्रांवर ही परीक्षा पार पडणार असून 24,865 विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी धुळे शिक्षण विभागाने भरारी पथके व बैठी पथके सक्रिय केली आहेत. परीक्षा दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. तसेच संवेदनशील परीक्षा केंद्रांवर देखील पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून कॉपीमुक्त परीक्षा पार पडण्यासाठी शिक्षण विभागाकडून विविध उपाययोजना राबविण्यात आलेल्या आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.